हॅलो फ्रेंड्स, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव बघण्यासाठी कोकणामध्ये आलेलो आहोत. तर येताना कर्जत, कर्जत नंतर भिगवण, बारामती, बारामतीहून फलटण, फलटणहून सातारा, साताऱ्यानंतर उंब्रज आणि पाटण मार्गे आपण रत्नागिरीमध्ये एंट्री करत आहोत. थोड्याच वेळात आपण तिकडं बाबासाहेबांचे जे मूळ गाव आहे आंबडवे गाव, तिथं आपण जाणार आहोत. तर कुठे जाऊ नका, बघत राहा. धन्यवाद. ओके, फायनली आपण आंबडवे ह्या गावामध्ये आलेलो आहोत. मंडणगड तालुक्यामध्ये, जिल्हा रत्नागिरी. मंडणगडमध्ये आल्यानंतर तिथून पाचरोळी गावामध्ये आलो. तिथून त्यानंतर 5 किलोमीटर अंतरावरती हे आंबडवे हे गाव आहे. तर आंबडवे गाव हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आहे आणि इथे त्यांचं एक स्मारक केलेलं आहे. तर तेच पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर आपण आता पुढे जाऊया, पाहत राहा. धन्यवाद. तर फायनली आपण इथं आलेलो आहोत स्मारकापाशी. इथं अतिशय सुंदर असं स्मारक केलेलं आहे. आंबडवे गावामध्ये जे स्मारक आहे त्या स्मारकामध्ये आपण जात आहोत.
इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थी ठेवलेले आहेत, अस्थी कलश ह्या साईडला इकडं. हे पहा, इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थी ठेवलेले आहेत.